हाय, गुड आफ्टरनून. आता वाजले दुपारचे 10:45. तर मग गुड आफ्टरनून आहे का गुड मॉर्निंग आहे माहीत नाही, पण मी गुड आफ्टरनून म्हणते, कारण मी दुपारचं मला तर आज उपवास आहे, मंगळवार. मंगळवार मी देवीचा उपवास धरते. मग आणि शक्यतो मी फराळाचं करत नाही बरं का, मला आवडत नाही खिचडी, पण म्हटलं आज खावा, कारण काही खाल्लं नाही का मग हातपाय गळून जाते. <laughs> मग म्हटलं थोडी खिचडी करावा. तर मग खिचडी मी दुपारी खाते 12 वाजता, पण आता 10:45 वाजताच खाऊ राहिले, कारण काम लवकर आवरलं, पूजा वगैरे झाली, म्हटलं आता चला फराळाचं खाऊन घ्यावा. तर सो या खिचडी खायला. बघा मी खिचडी बनवली, साधी बनवली एकदम, आणि मिरच्या कापून टाकल्या, शेंगदाणे थोडे भाजून असे हे करून टाकले, खापड्या करून टाकल्या चदरवदर, आणि बटाटे टाकले. साधी बनवली एकदम. मी एकटीच होते म्हणून काय एवढं जास्त सोहळा केला नाही, हिंगडी वाकडी केली, म्हटलं कोणाला पाहुण्यांना द्यायची खायला, मी एकटीच आहे, मलाच खायची म्हणलं बरी आहे कशी पण. तर खिचडी केली, खाते थोडीशी, या तुम्ही पण खायला. आवडत नाही पण खाते, करते फराळाचं, देवाला नाव नाही ठेवावं. या तुम्ही पण फराळाचं खायला. काम आवरले सगळं, आज लवकर आवरलं. हिंगडी वाकडी केली पण छान झाली, मस्त झाली. आमची कुलदेवी ना गावाकडे, म्हणजे माझ्या माहेरी आमची जी कुलदेवी आहे लक्ष्मी माता, लक्ष्मी आई म्हणतो आम्ही, तर आमच्या कुलदेवीचा मी पहिले उपास धरत होते मंगळवार, पण कधीपासून मला असं वाटतं 3-4 वर्षापासून ते सुटले होते. मीच धरीत नव्हते, कारण कोमलच्या पप्पाचे माझे खूप भांडणं व्हायचे, लय भांडणं व्हायचे. मी म्हणायचे, मी म्हणलं मी एवढे उपास धरते, देवीला इतकी पूजा करते, एवढं उपास धरत, एवढं हे करते, तरी पण आमचे भांडणं भांडणं, मग रागा राग मी सोडून दिले होते. पण आता परत चालू केले. आई म्हणली धरत होती तर धर, सोडू नको, म्हणून आता मंगळवार उपास चालू केले.
कोणी कोणी तर फळं खाऊनच राहतं, पण माझ्याकडून नाही होणार नुसतं फळं खाऊन. म्हणलं थोडी शिकवत नाही खिचडी बनावा. कोणी कोणी म्हणतं उपास धरला आणि काय प्लेटभर खिचडी खातीये. <laughs> सॉरी, तुम्हाला कोणाला म्हणत नाहीये, पण मला कोणी नाव ठेवल्यावर त्यांना मी सांगते की नाव नका ठेवू, कारण थोडं तरी फराळाचं करावंच लागतं आपल्याला. दिवसभर काम करावं लागतं ना, धुणं भांडे फरशी वगैरे वगैरे दिवसभर आपलं चालूच असतं. मग थोडं तरी फराळ काहीतरी पाहिजे म्हणून खिचडी केली. नाहीतर म्हणता उपास आहे काय प्लेटभर खिचडी घेतली. <laughs> कोण काय म्हणून सांगता येत नाही. आमच्या यशला खूप आवडते खिचडी. यश सकाळी कामाला जाताना सांगून गेला, मम्मी माझ्या वाट्याची खिचडी राहू दे. <laughs> त्याच्या मनात मम्मी मला ठेवते का नाही, पण मी ठेवली यशला, कारण मी खातच नाही जास्त. तो म्हणला बी नाही म्हणला बी तर मी एवढी खात नाही, त्याला राहणारच आहे.
साबुदाणा खाताना असं नळडीत घास फसतोय, कारण का माझ्या मुलींना खूप आवडायची खिचडी. कोमल कल्याणीला खिचडी केली का भांडणं व्हायचे. कल्याणी, कोमल, यश तिघं पण इतके भांडणं करायचे, मला एवढी, मला एवढी, मला एवढी, मला एवढी, तिला एवढी, मला एवढी, तिला एवढी, मला एवढी, लय भांडणं करायचे. आता खिचडी बनवल्यावर भांडणं करायला कोण नाही ना. खाताना नळडीत नळडीत घास फसतो. मुलींच्या आठवणीनं. त्यांच्या घरी ते गंज खात असन, पित असन, पण आपण आईवडिलांनी काही केलं की मुलांची खूप आठवण येते. काही बनवलं, काही आणलं, काही घ्यायला जायचं की मुलींची आठवण होती. कारण खूप भांडणं करायचे ना ते, मम्मी मला, मम्मी मला, मम्मी मला, मम्मी मला. अन्नावर बसल्यावर रडू नये, पण काय करावं, डोळे भरून आलेत माझे. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक क्षणाला इकडं तिकडं बघितलं, कोणत्या वस्तूकडं बघितलं की मुलींची आठवण होते. बाई हे तिथं पडलंय, तिथं कोमल असती तर हे तिथं पडून दिलं नसतं. हे खायचं इथं ठेवलंय, कल्याणी असती तर हे ठेवलं नसतं. प्रत्येक क्षणाला, प्रत्येक क्षणाला मुलींची आठवण येते.
मला तर काय खिचडी गिळणार नाही आहे. मी आता पाणी पिते. बघन, जेव्हा खाऊ वाटली तेव्हा खावन. तोपर्यंत बाय.